आवाज येतो ना सगळ्याला? सगळीकडे येतोय ना? हिंदू सकल मोर्चा च्या निमित्ताने जरा आता शांत ऐकून घ्या, आपसात वळवळ नको. हिंदू सकल मोर्चाच्या निमित्ताने आता ज्यांनी आपले विचार मांडले ते आमचे कडवट हिंदुत्ववादी वक्ते माझे मित्र भरतजी, इथे उपस्थित असलेले सर्व माझ्या हिंदू माता भगिनींनो आणि माझ्या सर्व हिंदू तरुण मित्रांनो, आज आपण जो मोर्चा काढलेला आहे आणि त्याचबरोबर ही जी काय निषेध सभा काढलेली आहे त्याची सगळी प्रमुख कारणं हे तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे. इथे उपस्थित असलेला प्रत्येक हिंदू त्याला चांगल्या पद्धतीने जाणीव आहे की आज आपण इथे कशाला जमलेलो आहे. परमपूज्य महान रामगिरी महाराजांच्या समर्थन देण्यासाठी आणि बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदू समाजावर होणारा जो अत्याचार आहे, हल्ले आहेत, त्याचा निषेध वर्तवण्यासाठी आपण इथे उभे आहोत. आता आमच्या परमपूज्य महंत रामगिरी महाराजांना समर्थन देण्यासाठी आपण इथे आहोत. का समर्थन द्यायला लागतंय? ज्या देशामध्ये नव्वद टक्के हिंदू राहतात त्या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदूंच्या बाजू घेतलेला एका आपल्या परमपूज्य महंतांचा, ज्याने हिंदूंच्या हिताचं वक्तव्य केलेलं आहे, हिंदूंची बाजू घेतलेली आहे आणि या जिहाद्यांना आपला त्यांना आरसा दाखवला, आपली स्वतःची त्या जिहाद्यांची लायकी दाखवली असेल तर त्या महंतांना, त्या आमच्या रामगिरी महाराजांना त्यांच्या कोणीही त्यांना वाकड्या नजरेने पाहू शकतं का? हा फक्त तुम्ही प्रत्येकाने मला त्याच्या गोष्टीचं उत्तर द्या. महाराजांना कोण वाकड्या नजरेने पाहू शकता ना आपण असताना? आणि त्या वाकड्या नजरेने पाहिल्यानंतर त्या कार्ट्यांना जिवंत आपण ठेवणार का, ह्याचं पहिले तुम्ही उत्तर द्या. ते आगे बढ़लेले आहेत, आता आपण काय करतोय त्याच्यावर आहे. ते आगे बढ़लेले आहेत, त्यांनी सांगून ठेवलेलं आहे काय हा हिंदूंचा देश आहे, मी हिंदूंचा हित तिथे बोलणार आणि हिंदूंचा हित बोलल्यानंतर अगर कुठल्याही जिहाद्याने, कुठल्याही त्या दर्ग्यामध्ये बसलेल्या दाढीवाल्याने आमच्या महाराजांकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर शुक्रवारी तुमची ढुंगणावरती येणार नाही, एवढी काळजी आम्ही घेऊ. आमच्या देशामध्ये, आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये नीट आपल्या पद्धतीने इथं राहायचं. जास्त इथे वळवळ केली तर डायरेक्ट तुमच्या अब्बांकडे तुम्हाला पाठवून देऊन नाटकं करणार नाही. आमच्या महाराजांनी आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये बोललेले आहेत, तुमच्या अब्बाच्या पाकिस्तानमध्ये ते बोललेले नाही. तुम्हाला जी नाटकं करायची आहे, या धमक्या द्यायच्या आहेत, जे समर्थनाचे रॅली काढायचे आहेत, जाऊन काढा तुमच्या पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये, या हिंदू राष्ट्रामध्ये काढायचे नाही. नाहीतर बघा जरा नजर फिरवून, हा फक्त ट्रेलर आहे. जास्त वळवळ केली ना, एवढ्या संख्येने बाहेर येऊ तर किडे मकोड्यासारखे तुम्ही मराल, एवढं लक्षात ठेवा. किडे मकोडे आहे फक्त दहा चौदा टक्के, जास्त नाही. एक जरा शिंक मारली ना, एक राहणार नाही इथे, एक राहणार नाही. दोन किलोमीटर चालून आलो आपण. दोन किलोमीटर चालत असताना तुम्ही जरा आजूबाजूच्या मस्जिदी आणि मजारकडे बघा, बघितलं असेल कसे हातभर फाटून आतमध्ये बसलेले. मी माझ्या पोलीस बांधवांना आणि भगिनींना सांगेन, तुम्ही काही चिंता करू नका. या ज्या रॅलीमध्ये नितेश राणे चालतो त्याच्या ढुंगणामध्ये ताकद येत नाही. काय वळवळ नाही वळवळ. त्याला माहिती आहे, एकाने पण ढुंगण बाहेर काढलं ना, वस्त्रे फिरून आतमध्ये परत पाठवून असं काय बघा किती संरक्षण घ्यायला लागलंय लोकांना. प्रत्येक मशिदीवर माझे पोलीस बांधव बिचारे उभे होते. ते काय होतं काय ह्याला? मग कशाला मस्ती करताय? कोणाच्या देशामध्ये राहताय? हे हिंदूंचा देश आहे, इथे फक्त भगवानांचं चालेल, बाकी कोणाचं चालणार नाही, कोणाचं चालणार नाही. जास्त वळवळ करण्याचा प्रयत्न करायचा नाही. आमच्या रामगिरी महाराजांच्या संबंधित आता जे पण माझे हिंदू बांधव स्टेटस ठेवतायत, समर्थनाचे स्टेटस ठेवतायत, या भाडव्यांची एवढी ताकद झाली आहे की त्यांना जाऊन घरामध्ये मारणे एवढी ताकद झाली, एवढी हिंमत आहे तुमच्या लोक. ठीक आहे, आमचे पोलीस बांधव आपलं काम करतील, पण तुला काय तू परत घरी येणार नाही, दोन पायावर परत घरी येणार नाही. तुला वाटतंय की तुमच्या लोकांचे पत्ते आम्हाला माहित नाही? कोणीही आमच्या देशामध्ये आमच्या परमपूज्य महान रामगिरी रामगिरी महाराजांच्या समर्थनात कोणी स्टेटस ठेवले आणि कुठल्याही जिहादाने त्याला कसल्याही प्रकारचा त्रास दिला तर त्याला काय दोन पायावर आम्ही घरी सोडत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे हिंदूंनी आपली धाक दाखवलीच पाहिजे. ज्या देशामध्ये हिंदूंची संख्या नव्वद टक्क्यावर आहे, यांची हिंमत होती कसे हो आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची? कशाला द्यायची आम्ही रामगिरी महाराजांना संरक्षण? आम्ही नाही देणार, कारण का देशातला प्रत्येक हिंदू आमच्या रामगिरी महाराजांचं संरक्षण करण्यासाठी सक्षम आहे, हे आपण संदेश दिला पाहिजे. आपण असताना कशाला महाराजांना समर्थन पाहिजे? अरे आम्ही असताना, एवढे हातपाय असताना, या डोक्यावर आणि गळ्यावर भगवा असताना कशाला द्यायचा आम्ही आमच्या पोलिसांना त्रास? आम्हाला पण बघायचं ना कुठल्या दिशेने येतात आणि कसे परत जातात, आम्हाला पण पाहायचं कसे घोडे कसे फिरतात त्यांचे. परत सांगून ठेवतो, पाहिजे हिंदीमध्ये सांगतो, वापिस एक बार अगर हमारे रामगिरी महाराज के तरफ, अरे गांडूना समजलं पाहिजे ना, नहीं तो बोलतील, नहीं तो बोलतील ये तो मराठी में बोल के गया, मेरे को कुछ समझा ही नहीं. इसलिए तेरे को जो भाषा में समझता है ना वो भाषा में धमकी देके जा रहा हूं. हमारे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान रखना.
तुम्हारे तुमको तुम्हारी कौम की अगर तुमको अगर तुम्हारी कौम की अगर चिंता होगी तो हमारे रामगिरी महाराज के खिलाफ कुछ भी बोलने का नहीं, वरना वो जबान हम लोग सही पे रखेंगे नहीं, ये तुम लोग याद रखना। नाही चालणार माझ्या देशामध्ये या सगळ्या गोष्टी. आम्ही पाहतोय युट्यूबवर आणि सोशल मीडियावर कोण कोण आमच्या रामगिरी महाराजांच्या बद्दल हे एक एक मौलवी उठतायत आणि भाषण देत आहेत, धमक्या देत आहेत, त्यांना अंगावर जाण्याची भाषा करतायत, आमच्या हिंदू धर्माच्या बद्दल वेगळं बोलतायत. पोलिसांना मी सांगेन, वेळेतच ते युट्यूबचे चॅनल बंद करा. प्रत्येकावर आमची लक्ष, प्रत्येकावर आमचं लक्ष आहे. नाहीतर कुठेही तो त्यांचा कोण धर्मगुरू किंवा मौलवी असा कुठला स्टेजवर असा कुठेतरी बडबडत आम्हाला दिसला तर त्याला काय आम्हाला मी सोडणार नाही, हे तुम्ही लोकांनी लक्षात ठेवा. त्याला दाढी दाग करण्याची पण जागा आम्ही ठेवणार नाही. म्हणून उगाच वाकड्यामध्ये आमच्या जाऊ नका. कोणाचा देश आहे हे पहिला माहिती घ्या, याबद्दल पहिला विचार करा. अरे एवढे हिंदू मोठ्या संख्येने असताना कशाला चिंता करायची आमच्या महंतांनी आणि आमच्या महाराजांनी? आम्ही नाही काय करू शकत त्यांच्या संरक्षणासाठी. नुसतं घोषणा देत बसायचं, उठाव डांटे भगाव टाके, फक्त घोषणा. कधी भगावणार? त्याला दांडा मीच पहिला उचलतो, काय करणार याच्या पहिले विचार. रस्त्यात येताना किती मदार दिसला, कुठून आला हा मदार, कोणी बांधला हा मदार, कुठला पुरावा प्रशासनाकडे आहे त्याची मदार शंभर दोनशे वर्षाची आहे, कुठला पुरावा आहे प्रशासनाने येऊन मला दाखवावं. या रस्त्यामध्ये येत असताना आमचं कुठलंही मंदिर दिसलं का मध्ये? असं चालत असताना एक तरी दिसला, कुठेतरी आडवा येत असताना दिसलं? यांचे येतात असे मध्ये सगळे मधूनच येतात. मला मुळामध्ये हे जे मदार बांधणार आहेत, हे जे कवर पाहिजे त्यांचे थडगे बांधणार आहेत, मला त्याला सांगायचं आहे, जो इस्लाम मानणार आहे, जो अल्लाला मानणार आहे, जो मोहम्मद पैगंबराला मानणार आहे, त्याला ह्या मजार हे बांधणं, हे कबर बांधणं त्याला मान्य आहे का?
तुमच्या मोहम्मद पैगंबरांनी तुमच्या शिकवणीमध्ये हे मजार आणि कबर याबद्दल काय सांगून ठेवलंय? मूर्ती पूजा, दगडाची पूजा तुम्हाला मान्य आहे का? अरे मुळामध्ये तुम्ही तुमच्या इस्लामचे पण होत नाही, तर तुम्ही आमच्यासारख्या हिंदू आणि म्हणून तुम्ही ज्यांना काफीर म्हणतात त्यांचे तुम्ही काय होणार? तुम्ही या देशाचे काय होणार? अरे ज्या मोहम्मद पैगंबरांनी आपल्या भाषणामध्ये, आपल्या शिकवणीमध्ये मजार आणि ह्या कबर आणि ह्या थडग्यांच्या विरोधात भूमिका घेतली, हे तेच बांधत बसलेले आहेत मध्ये. म्हणजे हे त्यांचे तरी आहेत का? ज्यांना यांच्या बापाचं नाव माहित नाही, बापाचं आडनाव माहित नाही, कोण कोणाचं आहे हे माहित नाही. मला तर आधार कार्ड सेंटरमध्ये हे जात असेल, मला आश्चर्य वाटत असेल. तो बिचारा आपला टाईप करना बोलत असेल, अब्बा का क्या नाम लिखू, तो बोले क्या बोलू, किसके अब्बा का नाम तू मेरा के बाजू वाले का. हे अशी यांची अवस्था, हे अशी यांची अवस्था. आणि आम्हाला आव्हान देणार, आमच्या महाराजांकडे वाकड्या नजरेने बघणार आणि वाकड्या नजरेने बघितल्यानंतर आता बघा आम्ही चालत असताना त्यांना अत्यंत कसे शटर बंद होत होते, त्यांना माहिती होतं शटर उघडं ठेवलं ना उद्या सकाळ दिसणार नाही त्या दुकानात. ही आहे हिंदूंची ताकद बांधवांनो, ही आहे, एक लक्षात घ्या. तुम्ही जेवढे संघटित राहाल, जेवढा हिंदू म्हणून विचार कराल, तेवढा हे लोक तुमच्या समोर नजरेला पण उभं राहणार नाही आणि आपल्याकडे वाकड्या नजरेने बघणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. महाराज विरोध करून दाखवा आणि आम्हालाही बघायचं कोण तुमच्या वाकड्यामध्ये जातं आणि बोलल्यानंतर परत त्याच्या अब्बाकडे दोन पायावर जातं हे आम्ही बघू. अहो अशी हिंमत आणि असा दरारा आपल्या हिंदू समाजाचा तयार करा, तरच या आपल्या शहरामध्ये आपण जगू शकणार. नाहीतर आज जसे बघा कसे आपल्या बिळामध्ये लपून बसलेले आहेत, कोण बाहेर येणार नाही. पोलिसांना सांगेन चिंता करू नका, मी बाहेर जाईपर्यंत हा दुसरा मोर्चा आहे श्रीरामपूरला, पुरा दिवस नगरमध्ये आरामात फिरतोय. ह्यांच्यामधला एकही आला त्याला माहिती आहे मी त्यांना काही जिवंत सोडत नाही. नितेश राणे नितेश राणे असाच नुसता फिरत नाही, तयारीमध्ये आलेला आहे, त्या लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मी काय कुठला व्हाईट कॉलर आमदार नाही, मी काय प्रवचन आणि भाषणवाला नाही, आपला पूर्ण कार्यक्रम असतो, पूर्ण शंभर टक्के, नव्याण्णव टक्के पण नाही. त्यांना माहिती आहे, पूर्ण इतिहास माहिती आहे, त्यांना माहिती आहे इतिहासामध्ये त्या दाऊद इब्राहिमला आव्हान देणाऱ्यापैकी हे राणे कुटुंबीय आहे, बाकी कोणाच्या ढुंगणात ताकद नाही.
माझे वडील जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्रेसष्ट एन्काउंटर करण्याचे आदेश देणारा मुख्यमंत्रीचा मुलगा आहे नितेश राणे. म्हणून माझ्या वाकड्यामध्ये जाऊ नका. आणि मी तुम्हालाही सांगतो, मी तुमच्यासाठी आलेलो आहे. हिमतीने वागा, जिद्दीने फिरा, इथे काय चिंता करू नका. इथे कोण काय आपल्याला करत नाही, कोण नाही. बघा, मी आपल्या जिभेला काय हाड आहे नाही, पाहिजे तर त्यांना बोलतो, त्यांच्या समोर चालून जातो, कोण नाही काय करत. बघून दरवाजे खिडक्या बंद करतात, जसं काय गब्बर आलाय. मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा. आपल्या वाकड्यात जायचं नाही. अगर एक नितेश राणे असा करू शकतो तर मला तुमच्या प्रत्येकामध्ये अशी हिंमत तयार झालेली दिसली पाहिजे, प्रत्येकात.